चला मित्रांनो, आम्ही आलो आहे आता सी एस टीमध्ये. बघू शकताय काय मस्त झकास झकास मस्त ट्रेन आहे. बघा, ती ट्रेन आली आहे. हा
माईक किधर है तेरा?
माईक उसमें आहे ना, वो माईकच सध्या काय करत नाही आहे.
आम्ही आलो आता सीएसटी ला.
<laughs> ओके, आम्ही साडेबारा.
आता वाजले साडेबारा.
बघा, आम्ही ताई आहे, रमा आहे आणि याची इकडे धिंगाणा मस्ती चालू आहे. सी एस टीचं मोठं, सगळ्यात मोठं मुंबईतलं रेल्वे स्टेशन आहे. बघू शके, हा रात्रीचा एक वाजल्याचा नजारा आहे.
तुला हाय करायचे तर हाय कर, ते लय हे करायला लागलं.
बघूया किती छान आहे,
हाय कर, हाय हाय कर रे.
खूप चांगले, बरं बाईक नाही है ना. हे मोठं स्टेशन आहे रेल्वे स्टेशनचं. खूप सारं म वजं घेतलं आहे, बरोबर की नाही. बघा बॅग कशी घेऊन चाललो आहे. ठीक आहे, ताई आहे, बरोबर नाही. आम्ही आता रात्रभर इथंच असणार आहोत सी एस टीमध्ये आणि आमची सहा वाजता आम्हाला इथून ट्रेन आहे. मग सहा वाजता आमचं रिजर्वेशन असल्यामुळं काय एवढं काय टेन्शन नाही आहे. आणि सी एस टीमध्ये असं आहे की इथं तुम्हाला सांगतो, जसा दिवस आहे, आज पावणे बहुतेक जवळजवळ सव्वा बारा वाजलेत. हे बघा, इकडे तिकडे ट्रेन उभा आहेत. ठीक आहे, हाऊसकीपिंग स्टाफ आपला रात्रीचं काम करतोय. आणि म्हणजे असं रात्रीचं असं वाटतं की इथं दिवस आहे. हा छत्रपती शिवाजी टर्मिनसमधला नजर आहे आतमधला. खूपच धमाल मस्ती. Wow wow. चला चला पटापट चला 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 चला.
गावात हे मला बघितल्या बघितल्या कसं झालं, बदल झालाय का सीएसटी मध्ये?
ओके, हा नाही, काय बदल तर काय नाहीये
मी तुला दिवसाने आले.
ना. तू तू काय बऱ्याच दिवसांनी आली ना, त्याच्यामुळे तुला कसं वाटतंय थोडासा बदल वगैरे? काय बदल काय नाहीये. हा, आणि इथं म्हणजे पोलीस लोक असा गोल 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 पहारा असतोय. खूप लोकसंख्या झोपलेल्या आहे इथे, त्याच्यामुळे भीतीचं काही कारणच नाही इथे, बरोबर की नाही. पण थोडं सावध असते, कारण की इथे खूप सारे तुम्हाला वेगळे वेगळे लोक भेटणार, पाकिटमार भेटणार, सगळे भेटणार. त्याच्यामुळे इथं खूप सावधानी सावधानी राहावं लागतं.
समोरच इथंच ते बाथरूम आहेत का? हा, ते बाथरूम तिथं तिथंच आहे, पण मोठे झाले आता.
सी एस टीमधला हा रात्रीचा नजारा आहे. बघा किती असं वाटतं की दिवस आहे, बरं आहे की नाही. सब सगळे आपण आपल्या ट्रेनची वाट बघत आहेत, है ना. ही रमा बसण्यासाठी आम्हाला थप्पड वगैरे आणला आहे, ताई पण आहे, आर्या आहे, बरं आहे की नाही. आणि पोलीस आपली ड्युटी बजावत आहेत, कोणी झोपलं आहे त्यांना उठवत आहेत.
हॅलो.
हाय.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आता वाजलेच तीन आणि मी कुठे आहे माहिती आहे का? छत्रपती शिवाजी टर्मिनस. हा बाहेरचा बॅकग्राऊंड आहे, खूपच सुंदर आहे आणि डोळ्यामध्ये झोप आहे, पण थोडी ॲसिडिटी झाली मला, आंबट पाणी वगैरे, झोप नाही आहे ना, तर मेडिकल वगैरे खूप लांब आहे. खरंच अंग्रेजांनी जे बांधलेलं आहे हे छत्रपती शिवाजी टर्मिनस खूपच सुंदर आहे, बघू शकता एकदम मस्त आहे, खतरनाक आहे यार, खूपच चांगलं आहे, खरंच मस्त आहे. आणि पण मेन काय माहिती आहे का, मग आम्हाला जायचं आहे गावी, पाच साडेपाचची ट्रेन आहे, मग तोपर्यंत काय करणार, तो फिरतोय आपण इकडं तिकडे करतो आणि मला ॲसिडिटी थोडीशी लांब, आंबट पाणी वगैरे जास्त झालं, तर गोळी पाहिजे तुम्हाला एक कॉमेडी वगैरे, पण नाही भेटली लोक ती. काही नाही, झोप नाही झाली तर थोडं असं होऊ शकतं माणसाला, because आता वय वगैरे झाले ना, है ना. तर अशातल्या गोष्टी आहेत. तर रमा वगैरे तिथं बसले, रमा ताई वगैरे सगळे बसले तिथे. साडेतीन वाजले दादा. पण यार हे सी एस टी आहे ना, इथे एक वाजू दोन वाजू पण माणसाला असं म्हणजे रात्र झाली ओके असं काही असं काही वाटतच नाही, कारण की बघू शकता सगळीकडं लोकच लोक आहेत. आता आम्ही चाललो आहेत की आमची जी तपोवन ट्रेन आहे ती कोणत्या प्लॅटफॉर्मवरती लागलेली आहे, है ना. तर हे तो जायचा वे आहे. ओके, विचारू आपण कोणाला. डोळ्यामध्ये एवढी झोप आहे ना, खूप झोप आहे. तर ते आमची जे तपोवन ट्रेन आहे ती कोणत्या प्लॅटफॉर्मवर उभा आहे, ओके, ते पण बघणं जरुरीचं आहे. मग कोणी टी सी वगैरे भेटला तर विचारूया आपण त्यांना.
पण खूप थकल्यासारखं झालं because रात्रीपासून झोपलेलो नाही आहे. आता साडेतीन वाजले. सौरभ, सौरभ, पोरं येड्यासारखे इकडे तिकडे फिरत राहतात. अरे थांबा ना, मला बघू दे जरा. तपोवन कुठं लागते, काय लागते बघावं लागेल ना. थोडं तिकीट वगैरे नाही का?
इथून लागते.
ते चुप रे. ओके, तर अजून गाडीचा काय पत्ता नाही आहे, कारण की तपोवन गाडी ही प्लॅटफॉर्मवरती आलेलीच नाही आहे. तर बच्चा पार्टी मी आलो होतो बघण्यासाठी, पण काय भेटत नाही आम्हाला.
तुम्हाला एक माहिती टाकू का?
आम्ही चाललोय परत, मला वाटतंय साडेपाच साडेपाच काय चांगलं वाटतंय का तुम्हाला? काय कशाला वाजवू सिटी वगैरे? एडे चाळे करतात ते मुलांचं ना, काहीतरी वेगळंच असते सिटी वगैरे वाजवणं. हा
हे बाबांनी
ओके, पण डोळ्यामध्ये एवढी झोप आहे ना, खूप झोप आली आहे. आता वाजले तर तीन पावणे चार झाले आहेत. आज एक घंटा कसं तरी काढायचं आम्हाला, नंतर ट्रेनमध्ये गेल्यानंतर झोपून जाणार. खूप थकल्यासारखं वाटतंय.
ट्रेन मध्ये कोणीच नाही, आम्हीच बसणार म्हणून आधीच हातपाय हातपाय फैलून बसायचे, नंतर आकडून बसायला लागेल म्हणून आम्ही असं बसलो.
पण माझी हायतीच नाही.
<laughs>
आता काय पाहिजे?
आपले सीट कोण कोणतं?
एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न बावन्न त्रेपन्न आहे ना?
विंडो कोणता आपला? हाच विंडो
एकच मिनिट आला एवढा.
तुझं नाही.
बावन्न त्रेपन्न नाही ना?
आम्ही जालना ह्या ठिकाणी पोहोचलो आहे. ताई सोबत आहे, रमा सोबत आहे आणि खूप बोर झालो आम्ही, है ना? लय कंटाळा. आता घरी घरी जायला पण थोडासा वेळ आहे. घरी पण जायला अजून बसेस आहेत, पण खूप लांब आहे अजून, है ना? अजून एक दीड तासाचा रस्ता आहे. या ट्रेनने आम्ही आलो, ही ट्रेन चालली आहे आता.